नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की सायली ही घरच्यांना सांगत असते की आता गणपतीनंतर दसऱ्याची तयारी करण्याची वेळ झाली असं म्हणून सगळे आनंदी होतात आणि बाहेरून प्रियाचा आवाज येतो व ती म्हणते म्हणूनच मी आले असं म्हणतात. सगळेजण दरवाजाकडे पाहू लागतात. तेव्हा अश्विन प्रियाला आतमध्ये घेऊन येतो. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, प्रिया थांब, खबरदार जर तू माझ्या घरामध्ये पाऊल टाकले तर, असं म्हणत सायली प्रियाजवळ जाते आणि प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि प्रियाला म्हणते की एवढं सगळं झालं तरी तू माझ्या घरात परत आली. तेव्हा अश्विन हा सायलीला म्हणते की कायद्याने एवढं म्हणतात सायली ही अश्विनला थांब म्हणते, तरी देखील अश्विन काहीच ऐकून घेत नाही. सायली प्रियाचा हात धरते आणि तिला धक्के मारून घराबाहेर काढते आणि सायली ही प्रियाला म्हणते की कायद्याने तुझी सुटका झाली असेल पण या घरात राहण्याची परवानगी मी तुला देणार नाही. सायली ही प्रियाला घराबाहेर काढून देते आणि कल्पना अस्मिता प्रियाची बॅग घराबाहेर फेकतात. तर मित्रांनो, प्रिया आता परत घरात येण्यासाठी कोणता नवीन डाव रचणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.